रामकृष्ण हरी. ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा कर्मचोदना करणम कर्म करते ती त्रिविधा कर्म संग्रह. हा श्रीमद भगवद्गीतेतील 18व्या अध्यायातील 18वा श्लोक आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञान, ज्ञेय व ज्ञाता या त्रिपुटीबद्दल सांगत आहेत. या श्लोकाचा अर्थ आपण पाहूया. ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता ही कर्माचे प्रवृत्तीत्रय आहे. करण म्हणजे इंद्रिय, कर्म व कर्ता असा तीन प्रकारचा कर्मसंचय आहे. प्रथम आपण ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता कशाला म्हणतात व कोणाला म्हणायचे ते जाणून घेऊया. ज्ञान, ज्ञान म्हणजे जाणून घेतल्यानंतर जे मिळते ते ज्ञान. ज्ञान म्हणजे माहिती, समज किंवा अनुभव. अनुभवातून व शिक्षणातून जे मिळते त्याला ज्ञान म्हणायचे. आपण प्रत्यक्ष अनुभवतो, पुस्तके, शाळा किंवा इतर माध्यमाद्वारे शिकतो, त्यातून आपल्याला ज्ञान मिळते. आता ज्ञेय, ज्ञेय म्हणजे ज्ञानाचे लक्ष. आपल्याला कोणतं लक्ष साधायचं आहे, जे जाणून घ्यायचे आहे किंवा ज्याला जाणले जाते ते ज्ञेय. आता ज्ञाता, ज्ञाता म्हणजे कोण? जाणून घेणारा. मराठीमध्ये ज्ञाता म्हणजे जाणणारा, ज्ञानी किंवा ज्याने काहीतरी जाणून घेतले आहे असा माणूस, त्याला ज्ञानी किंवा जाणकार असेही म्हणतात. ज्ञाता हा शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये आला आहे आणि त्याचा अर्थ जाणणारा किंवा ज्ञानी असा होतो. उदाहरणार्थ, हातात विस्तव धरला तर काय होते हे वाक्य आहे. आता हे या संबंधाने आपण पाहूया. हात भाजतो हे हात लावल्यानंतर कळते ते ज्ञान. हातात विस्तव धरून बघणे हे ज्ञेय, ते धरलं तरच ते कळणार आहे ना ज्ञान. आणि हातात विस्तव धरणारा व त्याचा अनुभव जो घेतो त्याचा ज्ञाता असे आपल्याला म्हणतात येईल, असे आपल्याला ढोबळमानाने म्हणता येईल. तसेच हे कार्य जे इंद्रिय करतात ते करण, हातात विस्तव धरणे हे कार्य व हे करणारा त्याचा कर्ता होय. आता 18व्या अध्यायातील ओवी क्रमांक 460 ते 516 या ओव्यांचा सारांश श बा तथा मामासाहेब दांडेकर वारकरी शिक्षण संस्थेमधील ज्ञानेश्वरीमध्ये अत्यंत सोप्या भाषेत सांगितलं आहे. त्यामध्ये अज्ञानाने एकाच ज्ञानाची ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान अशी त्रिपुटी निर्माण होते. तिचेच पुढे कर्म, कर्ता व कार्य या त्रिपुटीत रूपांतर होते. समोर विषय पाहून तो हवा असे वाटू लागले की ज्ञान निर्माण होऊन विषय हे ज्ञेय व त्यांना जाणणारे ज्ञान अशी ही त्रिपुटी तयार होते. पाहिलेला विषय जर अनुकूल असेल तर स्वीकार करण्याकरिता व प्रतिकूल असेल तर तो विषय टाळण्यासाठी ज्ञाता प्रवृत्त होतो. याप्रमाणे ज्ञाता हा कर्ता या हीन दिशेला म्हणजे खालच्या दिशेला येतो. हा ज्ञेय हे कर्म व ज्ञान म्हणजे हीन दिशेला येतो म्हणजे काय की जर अनुकूल असेल तर स्वीकारायचं आणि प्रतिकूल असेल तर ते विषय टाळायचा. यासाठी ज्ञाता प्रवृत्त होतो. याप्रमाणे ज्ञाता हा कर्ता हीन दशेला येतो. ज्ञेय हे कर्म व ज्ञान कर्म कर्म साधने होत. तात्पर्य ज्ञेय, ज्ञाता, ज्ञान हे कर्माचे प्रवृत्तित्रय आहे व कर्ता, करण व कार्य हा कर्मसंग्रह आहे. या सर्व व्यवहारातही आत्मा संपूर्णपणे अलिप्तच आहे. आता आपण भगवान ज्ञानेश्वर माऊली महाराज यांनी ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा त्रिविधा कर्मचोदना करणन कर्म करते ती त्रिविधा कर्म संग्रह या श्लोकावर केलेल्या अनुवादातील काही व्यावहारिक व दृष्टांतिक ओव्या पाहूया. जे ज्ञान ज्ञाता ज्ञेय हे जगाचे बीजत्रय ते कर्माची निसंदेह प्रवृत्ती जाण. म्हणजे काय, तीच ज्ञाता ज्ञान व ज्ञेय या रूपाची त्रिपुटी होय. ही त्रिपुटी जगाचे कारण आहे आणि खरोखर कर्माचा आरंभ ही त्रिपुटीच करते असे समज. अर्जुना, आता याच त्रिपुटीतील एक एक निराळे घेऊन त्याचे चांगले खुलासेवार वर्णन करू ऐक. तर जीवरूपी सूर्यबिंबाची श्रोत्रादी पाच इंद्रियरूपी किरणे ही विषयरूपी कमलाच्या कळ्यांचा विकास करतात. अथवा जीवरूपी राजाचे मोकळ्या पाठीचे मनाचे संकल्परूपी घोडे बरोबर घेऊन जे इंद्रियांचे समुदाय विषयरूपी देशावर स्वारी करून सुख दुःखाची लूट आणतात. येथे रूपक आहे ते आपण लक्षात घेतले पाहिजे. हे राहू दे, जे ज्ञान ह्या इंद्रियांच्या द्वाराने आपला व्यवहार चालविते व जे ज्ञान जीवाला सुखदुःखे अनुभवाला आणून देते ते ज्ञान सुसुप्ती काली जेथे लीन होऊन राहते तया जीवा नाव ज्ञाता. आणि जे हे सांगितले आता तिची येथ पंडुसुता ज्ञान जाण. त्या सुसुप्त्याभिमानी म्हणजे प्राज्ञ जीवाला ज्ञाता असे म्हणतात. आणि अर्जुना, आता मागील ओळीत हे जे सत्य सांगितले तेच ज्ञान होय असे समज. अर्जुना, ते जीवाचे ज्ञान विपरीत ज्ञान अविद्येच्या पोटी उपजताच क्षणीच आपलेच तीन विभाग करते. आपल्या धावे पुढे ज्ञेयाच्या विषयाचा धोंडा बांध घालून आपल्या मागच्या बाजूला म्हणजे ज्ञातेपणाला ज्ञात्याला उभारते. अभिप्राय असा की विपरीत ज्ञान हे विद्येतून बाहेर पडल्याबरोबर जेथे आपली धाव संपविते तेथे विषयांची सिद्धी करून मागच्या बाजूला ज्ञात्याची सिद्धी करते. जे ज्ञान ज्ञाता आणि ज्ञेय यांच्यामध्ये असल्याने ज्ञाता व ज्ञेय या दोघांच्या व्यवहाराचा प्रकार चालत असतो. ज्ञेयाच्या म्हणजे विषयाच्या हद्दीवर प्राप्त झाले असता ज्या ज्ञानाची धाव संपते, म्हणजे जे ज्ञान केवळ विषयांनाच जाणते आणि विषयांच्या पुढे ज्याची जाणण्याची शक्ती नाही, आणि मग जे ज्ञान सर्व पदार्थांना नावे देते ते गा सामान्य ज्ञान या बोला नाही आन ज्ञेयाचेही चिन्ह ऐकात अर्जुना, ते सामान्य ज्ञान होय, यात अन्यथा नाही. आता ज्ञेयाचेही लक्ष नाही तरी शब्द स्पर्शू रूप गंधरसो हा पंचविधू आभासू ज्ञेयाचा जो, तरी शब्द स्पर्श रूप रस गंध असे पाच प्रकारच्या विषयाचे भेद दिसून येतात. जैसे एकेची चूत फळे इंद्रिया वेगळ वेगळे, रसे वर्णे परिमळे भेटीजे स्पर्शे, तैसे ज्ञेय तरी एक सरे परी ज्ञान इंद्रियद्वारे घे म्हणून प्रकारे पाचे झाले. ज्याप्रमाणे एकाच आंब्याच्या फळाने निरनिराळ्या इंद्रियांना, एकाच आंब्याच्या फळाने निरनिराळ्या इंद्रियांना भोग द्यावेत. रसाने जिभेला, वर्णाने डोळ्यांना, वासाने म्हणजे परिमळाने घ्राणाला आणि स्पर्शाने त्वचेला भेटावे. अशा रीतीने वेगवेगळ्या इंद्रियांच्या द्वारा वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञान होते. परंतु डोळ्याने पाहिलं तर किती चांगला आंबा आहे असं दिसते, खाल्ला तर किती मधुर आहे, आणि त्याचा वास आला तर आणखी कसा, त्याचा आंब्याचा वास आला तर तो कसा मनाला आनंदित करतो, आणि स्पर्शाने त्याचा स्पर्श केला तर त्वचेला मऊ लागतो. असे प्रत्येक इंद्रियांना तो एकच असणारा आंबा जसा वेगळा वेगळा दिसतो तसे अशा रीतीने वेगवेगळ्या इंद्रियाच्या द्वारा वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञान होते, परंतु फळ एकच असते. आंबा हा एकच आहे, फक्त ज्ञान वेगवेगळे आहे. त्या याच्यामध्ये विसापनीतीमध्ये हत्तीचे वर्णन आले आहे. एक हत्ती होता आणि त्या आंधळे होते काही जण 4-5, तर त्यांनी प्रत्येक हत्तीच्या प्रत्येकाने हत्तीच्या अवयवाला हात लावला. ज्यांनी कानाला हात लावला त्याला हत्ती सुपासारखा दिसला. ज्याने शेपटीला हात लावला तो खराट्यासारखा दिसला. ज्याने पाय हात धरले, त्याचे दोन्ही पाय धरले तर हत्ती खांबासारखा वाटला. आणि त्याचे पोट बघितले ज्याने हा कवटाळे ते त्याला हत्ती तर पखालीसारखा वाटला. हत्ती एकच, पण पाहणाऱ्यांचे <clears throat> प्रत्येकाचे वेगवेगळे अवयवाला हात लावल्यामुळे हत्ती वेगवेगळ्या प्रकारचा झाला. आणि ज्याप्रमाणे <clears throat> परंतु एकच फळाचे आणि समुद्री ओघाचे जाणे सरे लाणीपाशी धावणे का फळी सरे वाढणे सस्याचे जीवी. आणि ज्याप्रमाणे ओघाचे वाहने समुद्रात जाऊन थांबते अथवा मुक्कामाला म्हणजे प्रवास करणाऱ्याचे चालणे बंद पडते अथवा धान्य वगैरे जी पिके आहेत पिकांची वाढ त्याला कणस आले की थांबते, त्याप्रमाणे इंद्रियांच्या द्वारे धावणाऱ्या ज्ञानाचा जेथे शेवट होतो अर्जुना तो विषय ज्ञेय होय. अर्जुना याप्रमाणे ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय या तिघांचे वर्णन केले. ही त्रिपुटी सर्व कर्माच्या प्रेरणेचे कारण आहे असे समज.
शब्दादी विषय हे पाच प्रकारचे ज्ञेय आहे. तेच प्रिय किंवा अप्रिय या दोन प्रकारापैकी कोणत्याही एक प्रकाराचे असो. ज्ञान मोटके ज्ञातया दाविना जव धनंजया तव स्वीकारा की तेजावया प्रवृत्तीची. तो अर्जुना ज्ञान हे ज्ञात्याला तो विषय जरा दाखविते न दाखविते तोच तो ज्ञाता त्या विषयाचा प्रिय असल्यास स्वीकार करतो अथवा अप्रिय असल्यास त्याग करण्यास प्रवृत्त होतो. यासाठी भगवान ज्ञानेश्वर माऊलींनी हे उदाहरण, याचे दृष्टांत फार व्यवहारिक दृष्टांत आहेत. अर्थात काही हे तर अत्यंत सुंदर असे उदाहरण नित्याच्या आपल्या पाहण्यातले बघण्यातले आहेत. परी मिनाते देखो नि बकू, मीन म्हणजे मासा, बकू म्हणजे बगळा. परी मिनाते देखो नि बकू जैसा निधानाते निधानाते रंकू. रंकू म्हणजे <clears throat> दरिद्री मनुष्य म्हणा. तो रंकू त्याला जर काही दिसलं तर त्याप्रमाणे तो दरिद्री मनुष्य जसा धावतो रंकू. का स्त्री देखूनी कामुकू, अथवा स्त्रीला पाहून कामी पुरुष जितक्या वेगाने तिला धरण्यास पुढे सरसावतो. आज देखोनी कामुकू पृथ्वीधरी याचा पूर्ण अर्थ आपण पाहिला तर, परंतु मग माशाला पाहून त्याला पकडण्यास बगळा जसा झडप घालतो अथवा ठेवा पाहून तो घेण्यास दरिद्री मनुष्य जितक्या वेगाने धावतो अथवा स्त्रीला पाहून कामी पुरुष जितक्या वेगाने तिला धरण्यास पुढे सरसावतो. आणि दुसरे आणखी एक त्याही तशाच प्रकारचे दृष्टांत आहेत. जैसे खालारा धावे पाणी, भ्रमर फुलाची एक घाणी, नाना सुटला सांजवनी वस्तूची पा. जैसे खालारा धावे पाणी म्हणजे खालच्या दिशेने जिकडे उतार आहे, खालारा म्हणजे जिकडे उतार आहे तिकडे पाणी धावते. फुलाच्या वासाने भुंगे त्या फुलाभोवती फिरतात. कशा आणि पुढे असंच नाना सुटला सांजवणी, एखादं गाईचं वासरू आपण तिला पिण्यासाठी ज्यावेळेस सोडतो ते वासरू जितक्या वेगाने धावते त्याप्रमाणे ज्याप्रमाणे पाणी उतारावर धावते अथवा भुंगा फुलाच्या वासाकडे धावतो अथवा धार काढायच्या वेळेस सोडलेले वासरू जसे गाईकडे धावते. आणि पुढे आणखी एक असा दृष्टांत आहे. आगा स्वर्गीची उर्वशी, आगा स्वर्गीची उर्वशी ऐकून जेवी माणसी वार्त्या लावीजती आकाशी यागांचिया. अरे अर्जुना, स्वर्गलोकीच्या उर्वशी विषयी ऐकून, उर्वशी कशी, रंभा, उर्वशी, तिलोत्तमा अशा प्रकारच्या ज्या स्वर्गातल्या हे आहेत, स्वर्गातील <clears throat> त्याला काय म्हणायचं, स्वर्गातील दासी, दासी नाही हो, स्वर्गातील उर्वशी, रंभा, तिलोत्तमा या स्वर्गातील नर्तिका आहेत. हे ऐकून ज्याप्रमाणे मनुष्याकडून आकाशात यज्ञाच्या शिड्या लावल्या, म्हणजे सारखी यज्ञ म्हणजे शिड्या लावल्या म्हणजे असे कितीतरी यज्ञ करणे की त्या शिडीच्या द्वारे यज्ञ जसं वाढत जाईल संख्या तसं आपल्याला स्वर्गात जाता येईल जसे करतात त्या. किंवा दुसरं आणखी, पै पारिवा जैसा किरीटी चढला नभाची पाठी पारवी देखोनी लोटी अंगची सगळे. अर्जुना, आकाशात उंच चढलेला पारवा पारवीला पाहून ज्याप्रमाणे आपले सगळे अंगच लोटून देतो, हे ना घन गर्जना सारिसा मयूर वांडे आकाशा ज्ञाता ज्ञेय देखो नि तैसा धावची घे. अथवा हे राहू दे, ढगांच्या गडगडाटाबरोबर मोर जसा आकाशाकडे कौतुकाने उडण्याचा प्रयत्न करतो त्याप्रमाणे ज्ञेयाला पाहून ज्ञाता जीव तिकडे धाव घेतो. हे <clears throat> सांगण्यासाठी माऊलींनी वरील दृष्टांत दिलेले आहेत. म्हणून ज्ञान ज्ञेय ज्ञाता हे त्रिविध गा पंडुस्ता होईची कर्मा समजता प्रवृत्ती तेथ. म्हणून अर्जुना, ज्ञाता ज्ञेय व ज्ञान ही तिन्ही या जगात सर्व कर्मांना प्रेरणा करणारी आहेत. परी तेची ज्ञेय विपाये जरी ज्ञातया ते प्रिय होय तरी भोगावया नसाहे क्षणही विलंबू. परंतु तेच ज्ञेय, तोच विषय जर कदाचित ज्ञात्याला म्हणजे जीवाला प्रिय असेल तर तो विषय भोगण्याला एका क्षणाचाही विलंब त्या सहन होत नाही. तसे ज्ञातेपणे जे असे ते ये करता ऐशी ये दशे जेविते बैसले जैसे रंधन करू. त्याप्रमाणे ज्ञातेपणाने असणारे ज्ञान तेच त्याग शिकाराच्या क्रियेमुळे करता अशा हीन अवस्थेला येतो ज्याप्रमाणे आयत्या जेवणाऱ्या माणसाने स्वयंपाक करायला बसावे. का भवरीची केला मळा वरकलूची झाला अंकसळा नाना देऊर गाला देवळाची या कामा.
का भवरेची केला मळा, माधवा भुंग्याने जसा बाग करावा. वरकलू म्हणजे काय? सोन्याची परीक्षा करणारा एक सराफाकडे दगड असतो, तो त्याला कसोटीचा दगड म्हणतात. त्या कसोटीला सोनं घासतात. तर सोन्याची परीक्षा करणारा जसा कसोटीचा दगड व्हावा, अथवा देवानेच जसे देवळाच्या कामाला म्हणजे देऊळ बांधण्याच्या कामाला लागावे, तैसा ज्ञेयाची हवा ज्ञाता इंद्रियांचा मेळावा रहाटवी तेथ पांडवा करतावे. अर्जुना त्याप्रमाणे विषयाच्या लोभाने ज्ञाता म्हणजे जीव इंद्रिय समुद्रायास कर्मे करावयास लावतो, तेव्हा तो कर्ता होतो. आणि आपण होऊनी करता ज्ञानाने करणता, तेथे ज्ञेयची स्वभावता कार्य होय. आणि ज्ञाता आपण करता होऊन ज्ञानाला साधनपणा आणतो, तेव्हा ज्ञेय हे स्वभावताच क्रियेचे फळ होते. ऐसा ज्ञानाची निजगती पालटू पडेगा सुमती, डोळ्याची शोभा राती पालटे जशी. हे बुद्धिवान अर्जुना, सुमती म्हणजे हे बुद्धिवान अर्जुना, याप्रमाणे ज्ञानाच्या स्वतःच्या गतीला पालट पडतो. ज्ञाता ज्ञान व ज्ञेय, ध्याता ध्येय ध्यान ह्या अशा त्रिपुटी आहेत. जाऊन तिच्या ज्ञाता ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी जाऊन तिच्या ठिकाणी कर्ता करण व कर्म ही त्रिपुटी येते. कारण ज्ञानच ज्ञाता झालेले असल्यामुळे ज्ञात्यात प्रथम पालट झाला की ज्ञान व ज्ञेय हीही बदलतात. ज्याप्रमाणे रात्री डोळ्यांचे तेज कमी होते अगदी त्याप्रमाणे. का आता <clears throat> पुढील दृष्टांत असा सुंदर आहे. का अदृष्ट झाली या उदासू, पालटे श्रीमंताचा विलासू, पुनवे पाठी शीतांशू पालटे जैसा. का अदृष्ट म्हणजे प्रारब्ध, झाली या उदासू, प्रारब्ध उदास झाले म्हणजे श्रीमंताच्या विलासास उतरती कळा लागते. पुनवे पाठी शीतांशू, ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या नंतर चंद्राची स्थिती बदलते म्हणजे काय, उतरती कळा लागते. तैसा चाळिता करणे ज्ञाता, वेठी जे करतेपणे तेथीचे ते लक्षणे ऐका आता. ज्ञाता इंद्रियाकडून विषय प्राप्ती करता आणि विषय भोगाकरिता व्यापार करवीत असता जेव्हा तो कर्तेपणाने वेठीस धरल्यासारखा होतो त्यावेळची लक्षणे काय असतात ती आता मी तुला सांगतो. तरी बुद्धी आणि मनो चित्त अहंकार हन हे चतुर्विध चिन्ह अंतःकरणाचे. तरी बुद्धी, मन, अंतःकरण आणि अहंकार हे चित्ताचे चार प्रकार आहेत. कोणते? तरी बुद्धी आणि मन, चित्त अहंकार हन, बुद्धी, मन, अंतःकरण आणि अहंकार हे चित्ताचे चार प्रकार आहेत. बाहेरी त्वचा, श्रवण, चक्षु, रसना आणि घ्राण हे पंचविध जाण इंद्रिये का. बाहेरचे कोणते? अंतःकरणाच्या बाहेर त्वचा म्हणजे कातडी, ज्ञान, डोळे, जीभ आणि नाक ही पाच प्रकारची ज्ञान ग्रहण करणारी इंद्रिये आहेत असे तू जाण. वन्नी ठेविला असे धुमू अथवा बीजे जेवी द्रुमू का मनी जोडे कामू सदा जैसा. वन्नी ठेविला असे धुमू म्हणजे धूर, वन्नी म्हणजे अग्नी, अग्नीमध्ये किंवा ते ओलं लाकूड धुमसत जळत ना, ओल्या लाकडात अग्नीत धूर जसा ठेवलेलाच असतो, म्हणजे तिथे धूर होणारच. किंवा बीज असतं, त्या बीजामध्ये वृक्षाचे अस्तित्व असतेच. मनात सदा सर्व मनात इच्छा, कामू म्हणजे इच्छा, मनात इच्छा सर्व काळ वसतच असते. तैसा करता क्रिया करणी कर्माचे आहे जिंतवणी, सोने जैसे खाणी सुवर्णाची. त्याप्रमाणे करता क्रिया करण ही सर्व कर्मांचे जीवन आहे. ज्याप्रमाणे सोने जसे सोन्याच्या खाणीत असते, म्हणून हे कार्य मी करता आयशी आथी जेत पंडुसता तेथ आत्मादुरी समजता क्रियापासी. म्हणून हे कार्य मी करता हा प्रकार जेथे आहे तेथे सर्व क्रियापासून आत्मा अगदी दूर असतो. या लागी पुढती आत्मा वेगळाची सुमती. आता असो ही किती जाणताशी तू, हे जाणताशी तू, हे सुबुद्धी अर्जुना, एवढ्यासाठीच आत्मा कर्मापासून वेगळा आहे. आता हे पुन्हा किती सांगावे, आता हे राहू दे, हे तू जाणतच आहेस. म्हणून ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञानी. हे जे त्रिपुटी आहे याविषयी आपण थोडक्यात पाहिलेले आहे. ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता हे त्रिपुटी जे पाहिले त्या संदर्भाने कर्म पाहिले. हे जसे आहे तसे वाचून दाखविले आहे. माझ्या मनाचं काहीही केलेले नाही आणि मला काही येतही नाही, म्हणून धड वाचताय पण येत नाही, परंतु ज्ञानेश्वरीची सेवा म्हणून हे कार्य करायचे आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.